नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 1 मे आहे ना, दररोज सकाळी 6:30 वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न 20 महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचा दिवस 1 मे. 1 मे हा आपला दिवस महाराष्ट्र दिन, ज्या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली 1 मे 1960, आणि त्यासोबत जागतिक कामगार दिन पण आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्व कामगार दिनांच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, थोडंसं बोलायचं म्हटलं की महाराष्ट्र स्थापन झाला आणि आपल्यासाठी खूप काही महत्व निर्माण झालं. आणि कामगार दिन जर पाहायला गेला, माझ्याकडे MPSC करणारे, पोलीस भरती करणारे असे काही पोरं क्लासमध्ये येतात, सगळे मोलमजुरी करणारे. रात्री माझी एक 8 ते 10ची बॅच चालते, त्याच्यामध्ये सर्वचे सर्व कामगार मित्र असतात, पोरं असतात मित्रांनो. आणि कोण कलरचं काम करतो, तर कोण गिलाव बांधकामचं करतो, तर कोण फरशीचं काम करतो मित्रांनो, कोण इलेक्ट्रिशियन आहे मित्रांनो. आणि त्या सर्वांना सर्वांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना शासनात यायचं आहे, स्वप्न बघतायत मित्रांनो, ठीक आहे, त्या प्रत्येकासाठी पूर्णपणे हार्दिक सगळ्यांना शुभेच्छा, ठीक आहे. ओके, आपण सुरू करतोय आजचा IPL मध्ये 150 सामने जिंकणारा पहिला संघ कोणता ठरला आहे, तर तो मुंबई इंडियन्स ठरलेला आहे. आजचा पहिला प्रश्न, नुकतेच Ramanujan journey of the great mathematician हे पुस्तक कोणी लिहिले आहे? अरुण सिंगल आणि देवकुमार शर्मा या दोघांनी मिळून लिहिलेलं आहे. राष्ट्रीय अभिलेखागार आणि वाणी प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमानाने 30 एप्रिल 25 रोजी Ramanujan journey of the great mathematician हे पुस्तक प्रकाशित झाले. या पुस्तकाचे लेखक अरुण सिंगल, देवेंद्र कुमार शर्मा आहेत, ज्यांनी भारताचे महान गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या अद्भुत जीवन आणि वारसा सकलपणे मांडलेला आहे, लक्षात ठेवा. ओके, चलो नेक्स्ट, दुसरा प्रश्न, मानुष शाह याने WTT है ना कंटेंटर्स ट्युनिस 2025 है ना मध्ये मिश्र दुहेरीचे विजेतेपद कोणासोबत जिंकले आहे? ठीक आहे, टेनिस स्पर्धा आहे, लक्षात ठेवा ही. तर दिया चितळे, मनिका बत्रा दोन्ही यापैकी नाही. तर लक्षात ठेवा, दिया चितळे आणि मानुष शहा यांची जोडी होती, या दोघांनी मिळून जिंकलेलं आहे. बघा, WTT स्पर्धक ट्युनिस 2025 मिश्र दुहेरीचे विजेतेपद भारतीय टेबल टेनिस जोडीने जिंकले आहे, मानुष शहा आणि दिया चितळे. 2021 नंतर कोणत्याही WTT स्पर्धक स्पर्धेत मिश्र विजेतेपद जिंकणारी ती दुसरी भारतीय जोडी आहे. कारण पहिली कोण आहे? मनिका बात्रा आणि साथियान ज्ञानसेकरन हे पहिले भारतीय जोडी आहेत ज्यांनी WTT स्पर्धक ट्युनिस 21 जिंकली होती आणि आता हे दुसरे जोडी आहेत मानुष शाह आणि दिया चितळे. ओके, चलो तिसरा प्रश्न, नुकतेच 24-25 प्रीमियर लीगचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर लिव्हरपूल याने जिंकलेले आहे. लक्षात ठेवा, लिव्हरपूलने टॉटेनहॅम हॉटस्परवर 5-1 विजय मिळवून 20वे इंग्लिश लीग विजेतेपद जिंकले. 4 गेम शिल्लक असताना प्रीमियर लीगचे विजेतेपद त्यांना मिळाले, लक्षात ठेवा. ओके, पुढं चौथा प्रश्न, भारतातील पहिला तरंगणारा स्नानघाट कोणत्या नदीवर बांधण्यात येणार आहे? तर शरयू नदीवर बांधण्यात येणार आहे. अयोध्या शरयू नदीच्या काठी वसलेल्या आहे मित्रांनो. तर पाहायला गेलं अयोध्यात राम मंदिरच्या उभारणीनंतर भाविकांच्या संख्येत अभूतपूर्व वाढ झाली आहे. गर्दीच्या व्यवस्थापनासाठी योगी सरकारने सरयू नदीवर भारतातील पहिला तरंगणारा स्नानघाट बांधण्याचा निर्णय घेतला आहे. हे आधुनिक सुविधांनी सुसज्ज आणि सुरक्षित आणि पर्यावरणपूरक असेल, ज्यामध्ये 300 भाविक एकाच वेळी स्नान करू शकतील. ठीक आहे, म्हणजे पहिला तरंगणारा स्नानघाट कुठल्या नदीवर आहे? शरयू नदीवर आहे आणि युपी सरकारने हे बांधलेलं आहे. ओके, चला मग थोडंसं पहिले पहिले काही घटक घेऊया. भारतातील पहिले AI विद्यापीठ महाराष्ट्र, स्वतःचे OTT platform सुरू करणारे पहिले राज्य केरळ, देशातील पहिले जलविद्यापीठ उत्तर प्रदेश, सेंद्रिय शेती लागू करणारे पहिले राज्य सिक्कीम, मरण्याचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कर्नाटक, गाय अभयारण्य स्थापन करणारे मध्य प्रदेश पहिले राज्य, गायीला राजमाता ठीक आहे पदवी देणारे पहिले राज्य महाराष्ट्र, पंजाब विधानसभेत सांकेतिक भाषा लागू करणारे भारतातील पहिले राज्य पंजाब विधानसभेत आणि भाषांतर प्रणाली लागू करणारे पहिले राज्य UP Uttar Pradesh. ठीक आहे, पहिले पहिले काही महत्वाचे वाटले म्हणून ते घेतलेलं आहे. पुढे पाचवा, नुकतीच अँटी ड्रोन प्रणालीची चाचणी कोणी पूर्ण केली आहे? तर पंजाबने पूर्ण केलेली आहे. पंजाबमध्ये अँटी ड्रोन यंत्रणेची चाचणी पूर्ण झाली असून लवकर भारत पाकिस्तान सीमेवरती कार्यान्वित केली जाईल. ही यंत्रणा बसवल्यानंतर सीमेपलीकडून ड्रोनद्वारे ड्रग्ज, शस्त्रे, स्फोटकावर आळा घालणे सोपे होणार आहे. लक्षात ठेवा, अँटी ड्रोन प्रणाली पंजाबने सुरू केलेली आहे. पुढे सहावा, IPL मध्ये शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण बनला आहे? तर वैभव सूर्यवंशी बनलेले आहेत. राजस्थान रॉयल्सचा नवा फलंदाज वैभव सूर्यवंशी 14 वर्ष 32 दिवसात IPL मध्ये शतक ठोकणारा सर्वात तरुण फलंदाज ठरला. सूर्यवंशीने अवघ्या 35 चेंडूत 11 षटकार आणि 7 चौकारच्या मदतीने झंझावाती शतक पूर्ण केले आणि IPLच्या इतिहासात दुसरे सर्वात वेगवान शतक त्याने केलेले आहे. बघा, सर्वात तरुण IPL मध्ये म्हटलं तर वैभव सूर्यवंशी आणि सर्वात फास्टेस्ट शतक करणारा सेकंड पर्सन आहे, लक्षात ठेवा वैभव सूर्यवंशी. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे, काही पार्ट IPL मध्ये सर्वात जलद शतक विक्रम वेस्ट इंडिजचा माजी फलंदाज क्रिस गेलच्या नावावर आहे, ज्याने एप्रिल 13 मध्ये पुणे वॉरियर्स विरुद्ध रॉयल चॅलेंज बंगळुरूकडून 30 चेंडू 100 धावा केल्या होत्या. लक्षात ठेवा, हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, आणि काही IPL बद्दल काही पॉईंट्स क्रिकेट बद्दल.
ICC कडून 25 साठीचा पुरुष महिना पुरस्कार कोणाला देण्यात आला? श्रेयस अय्यर, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, 120 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतक करणारा पहिला भारतीय खेळाडू विराट कोहली. 15वी Hockey India Senior Men's Championship जिंकली कोणी? पंजाब. पॅरिसमध्ये फ्रीस्टाईल चेस ग्रँड स्लॅम 25 विजेतेपद मॅगस कार्लसन. बिहारमध्ये होणाऱ्या खेलो इंडिया युथ गेम्स 25च्या 7व्या आवृत्तीचे शुभंकर गजसिंग. मॉन्टो कार्लो मास्टर्स 25चे विजेतेपद कोणी जिंकले? Carlos Alcaraz. Indian Super League फुटबॉलचे विजेतेपद कोणी जिंकले? Mohun Bagan Super Giant Championship Trophy 25. Bharat Ranji Trophy 25 Vidarbha. महिला प्रीमियर लीग 25 मुंबई इंडियन्सने दिल्ली कॅपिटल्सवर विजय मिळवला आहे. ठीक आहे, काही स्पोर्ट्सचे काही पार्ट घेतले. ठीक आहे. सातवा प्रश्न, राष्ट्रीय आयुष मिशन परिषद 25चे आयोजन कुठे होणार आहे? तर ते लोणावळ्यामध्ये होणार आहे. आयुष मंत्रालय 1 व 2 मे रोजी महाराष्ट्र लोणावळा येथे राष्ट्रीय आयुष मिशन परिषदेचे आयोजन करेल. भविष्यात भारतातील आयुष आधारित आरोग्य सेवांसाठी राष्ट्रीय व्यासपीठ म्हणून काम करण्याचा त्यांचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. ओके. आठवा प्रश्न, कोणत्या देशाने दुसरी आशियाई योग क्रीडा अजिंक्यपद स्पर्धा 87 पदकासह जिंकलेली आहे? वा, तर आपला देश भारत देश जिंकलेला आहे हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नववा, 25 फाईट जागतिक ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर प्रणव व्यंकटेश यांनी जिंकलेली आहे. दहावा प्रश्न, भारत आणि कोणत्या सरकारने भारतीय नौदलासाठी राफेल विमान खरेदी करण्यासाठी आंतरसरकारी करारावर स्वाक्षरी केली आहे? तर सगळ्यांना माहिती आहे, फ्रान्ससोबत आपण स्वाक्षरी केलेली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि फ्रान्सचे अध्यक्ष सकल दल म्हणजे फ्रान्सचे सशस्त्र दल मंत्री सॉर्वेस्टिन लोकुनो यांनी करार स्वाक्षरी केली. भारताने 630 अब्ज रुपयांना म्हणजे 7 अब्ज 26 राफेल लढाऊ विमाने खरेदी करण्यासाठी फ्रान्ससोबत ऐतिहासिक करार केला. भारताची नौदल हवाई शक्ती मजबूत करणे, फ्रान्ससोबत संरक्षण संबंध अधिक दृढ करणे यामागचा उद्देश आहे. विमानाची डिलिव्हरी 2030 पर्यंत पूर्ण होईल. अध्यक्ष आहेत फ्रान्सचे एमॅन्युएल मॅक्रॉन, पंतप्रधान फ्रँकिस बेरे, राजधानी आहे पॅरिस, चलन आहे युरो. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 11वा प्रश्न, अलीकडे बातमीमध्ये असलेला आक्रमण व्यायाम खालीलपैकी कोणत्या गोष्टी संबंधित आहे? तर तो भारतीय हवाई दलाचा सराव आहे. हे पूर्व आणि पश्चिम मध्य हवाई कमांडच्या हवाई तळावरून चालवले जाते. विविध लढाऊ परिस्थितीमध्ये IAFच्या जलद प्रतिसाद क्षमतेची चाचणी घेणे आणि मल्टी थिएटर ऑपरेशनची कार्यक्षमता आणि हवाई वर्चस्व प्रस्थापित करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा.
ठीक आहे. 12वा, ज्ञानपोस्ट सेवा कधीपासून सुरू करण्यात आलेली आहे? तर ती 1 मे 2025 पासून सुरू करण्यात आलेली आहे. 13वा प्रश्न, कोणत्या मलयाळम चित्रपट निर्मात्याचे नुकतेच वयाच्या 73 वर्षी निधन झालेले आहे? शाजी एन करुण यांचे निधन झालेले आहे, लक्षात ठेवा. ओके. पुढे केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या राज्यात आहे जे लेवल 5 कार्बन मान्यता प्राप्त करणारे आशियातील पहिले विमानतळ बनलेले आहे? ते कर्नाटकात आहे. बंगळुरूच्या केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने पर्यावरण क्षेत्र का एक महत्वाचा टप्पा गाठला आहे, जो लेवल 5 कार्बन मान्यता प्राप्त करणारे आशियातील पहिले विमानतळ बनले आहे. नेक्स्ट 15वा प्रश्न, प्रसिद्ध तबला वादक टिंबटिंब यांच्या जन्मशताब्दीनिमित्त टपाल विभाग लवकरच विशेष टपाल तिकीट जारी करणार आहे. तर उत्तर आहे लक्षात ठेवा, पंडित चतुरलाल यांच्या जन्मशताब्दीनिमित्त श्रद्धांजली. भारतीय ही एक विशेष श्रद्धांजली आहे. भारतीय शास्त्रीय संगीतातील विशेषतः तबलाला जागतिक स्तरावर आणण्यात आणि प्रख्यात संगीतकारांसोबतच्या उल्लेखनीय सहकार्याचा गौरव करते आणि पंडित चतुरलाल यांच्याबद्दल. ठीक आहे. पुढं 16वा प्रश्न, अलीकडे रामकृष्ण राव यांची कोणत्या राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ते तेलंगणाचे आहेत. राजधानी हैदराबाद, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि राज्यपाल जिष्णू देव वर्मा, लक्षात ठेवा. ओके. पुढे 17वा प्रश्न, एप्रिल 25 मध्ये कोणत्या आशियाई देशाने हायड्रोजन बॉम्बची चाचणी केली? तर तो देश आहे चीन देश आहे, लक्षात ठेवा. कोण आहे? चीन देशाने केलेली आहे. नेक्स्ट 18वा प्रश्न, 2025 मध्ये किती जणांना पर्यावरणाचे नोबेल पारितोषिक मानले जाणारे गोल्डमन पर्यावरण पारितोषिक देण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचे, 7 लोकांना देण्यात आलेले आहे. 2024 विजेत्यामध्ये आलोक शुक्ला वन आदिवासी हक्क कार्यकर्ता यांचाही समावेश आहे, ज्यांनी हसदेव अरण्य चळवळीसाठी सन्मानित करण्यात आले. म्हणजे 7 पैकी लक्षात ठेवा आपले एक भारतीय आहेत आलोक शुक्ला, हे नाव तुम्ही जरूर लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्याला एक प्रश्न येऊ शकतो. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार, गोल्डमन पर्यावरण पुरस्कार सुरुवात 1989 मध्ये अमेरिकन जोडपे रिचर्ड आणि रोडा गोल्डमन यांनी केली होती. छत्तीसगडचे पर्यावरण मंत्री आणि छत्तीसगड बचाव आंदोलनाचे संयोजक आलोक शुक्ला 24च्या गोल्डमन पर्यावरण पुरस्काराची निवड झाली आहे. नीट लक्षात ठेवा, 7 लोकांना मिळाल, त्यापैकी एक भारतीय आहेत आलोक शुक्ला. पुढे 19वा, जागतिक सामाजिक अहवाल 25 कोणी प्रसिद्ध केला? तर युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनने केला. 24 ऑक्टोबर 1945 स्थापना झाली. 24 ऑक्टोबर 1945ला लक्षात ठेवा याची स्थापना झालेली आहे. मुख्यालय न्यूयॉर्कमध्ये आहे. ठीक आहे, आपल्याला पॉईंट माहीत असणं आवश्यक आहे. पुढे 20वा, नुकतेच भारत भूतानमध्ये 6वी संयुक्त सीमाशुल्क गटाची बैठक कुठे झाली? तर ती थिम्पूमध्ये झाली. भूतानची राजधानी थिम्पू, पंतप्रधान शेरिंग तोबगे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आजचा महत्वाचा प्रश्न, PM मित्र टेक्सटाईल्स पार्कसाठी अलीकडे कोणत्या राज्याला मान्यता मिळाली आहे?
ऑप्शन आहे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान. आपल्याला उत्तर सांगायचं. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपण उत्तर देत जा. आणि मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.